नमस्कार कृषी बांधवांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न डॉक्टर DY Patil कृषी महाविद्यालय तळसंदेच्या आम्ही कृषी कन्या असून आज आपण ग्रामीण कृषी जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम 2025-26 या अंतर्गत 5% निंबोळी अर्क बनवण्याची कृती सांगणार आहोत. आपल्याला माहीतच आहे की कडुलिंबाच्या झाडामध्ये असलेले अझॅडिरॅक्टिन हे कीटकनाशकाचे काम करते. ह्या घटकाचे प्रमाण बियांमध्ये म्हणजेच निंबोळ्यांमध्ये जास्त असते. यासाठी लागणारे साहित्य: निंबोळ्या, खलबत्ता, पाणी, सुती कापड, बादली, वॉशिंग पावडर आणि फवारणी पंप. प्रथमतः वाळवलेल्या निंबोळ्यांची खलबत्त्यामध्ये बारीक पावडर करून घ्यावी. बनवलेली पावडर 2 लिटर पाण्यात ओतून घ्यावी व तिचे नीट मिश्रण करून घ्यावे. 1 किलो पावडरसाठी 2 लिटर पाणी घ्यावे. हे मिश्रण रात्रभर भिजत ठेवावे. दुसऱ्या दिवशी हे मिश्रण सुती कापडाने 2 ते 3 वेळा गाळून घ्यावे. त्यानंतर त्यात 1% वॉशिंग पावडर मिक्स करावी. हे 2 लिटर तयार केलेले द्रावण 18 लिटर पाण्यात ओतून घ्यावे. हा झाला 5% निंबोळी अर्क तयार. फवारणी पंपात निंबोळी अर्क घालून घ्यावा आणि फवारणी करावी. दुपारी 4 नंतर फवारणी करणे योग्य असते. ह्या निंबोळी अर्काचा बऱ्याच किडींवर प्रभावी परिणाम होतो. मावा, अमेरिकन बोंड आळ्या आणि तुडतुडे अशा अनेक किडींवर प्रभाव पडतो. धन्यवाद.